शिवसेना पक्षप्रमुख व माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून खेड तालुक्यातील शिवसैनिकांनी अनेक सामाजिक उपक्रम तालुक्यात राबवले. 28 जुलै 2025 रोजी बिरदवडी येथील माऊली गोशाळा येथे गायींसाठी चारा वाटप करण्यात आला. हा चारा वाटपाचा उपक्रम युवासेना उपतालुका प्रमुख सचिन पडवळ यांनी केला. केक कापून, गाणी लावून वाढदिवस साजरा करण्यापेक्षा असे सामाजिक उपक्रम राबवले तर नक्कीच गरिबांना मदत होईल, असा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. यावेळी उपजिल्हा प्रमुख शिवाजीराव वरपे, युवासेना खेड तालुका प्रमुख मृण्मय काळे, उपतालुका प्रमुख सुभाष मांडेकर, विभाग प्रमुख अमोल पाचपुते, शाखा प्रमुख शशिकांत आहेरकर, सर्व शाखा प्रमुख, विभाग प्रमुख व मोठ्या प्रमाणावर शिवसैनिक उपस्थित होते. Bureau report, The Maharashtra News, Pune.
या ठिकाणच्या प्रमुख देवस्थानमध्ये त्या त्या ठिकाणच्या कार्यकर्त्या
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.